नमस्कार स्वामी भक्तांनो, Katha Manthan या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Swami Samarth महाराजांची शिकवण, कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नये. Swami Samarth महाराजांची शिकवण, उपदेश, बोध कालातीत असून ते समाजासाठी नेहमी उपयुक्त ठरत असतात. माणूस हा आशावादी असतो. बहुतांश जण समोरच्या व्यक्तीच्या बोलण्यावर, कृतीवर विश्वास ठेवतात, कारण ती व्यक्ती आपले नुकसान करणार नाही अशी आशा त्याच्या मनात असते. मात्र अनेकदा अतिविश्वासामुळे फसवणूक झाल्याच्या घटनासुद्धा आपल्या पाहण्यामध्ये येतात. काही प्रसंगांमध्ये सारासार विचार न करता ठेवलेल्या विश्वासामुळे सुद्धा समस्या उद्भवल्याची उदाहरणे आपल्याला देता येतात. अशाच एका प्रसंगामध्ये Swami Samarth महाराज कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नको अशी शिकवण आपल्याला देतात. नेमके काय घडले हे जाणून घेण्याआधी व व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी आसनस्थ झालेले असतात. स्वामी चोळप्पांना म्हणतात की जसा राजा तशी प्रजा. राजाला सुद्धा कळत नाही कुणावर विश्वास ठेवायचा. तिकडे राजा खंडेराव यांचा कारभारी दाजीबा यांना इंग्रज अटक करतात. दाजीबाचा स्वभाव फार कठोर असल्यामुळे तो इंग्रजांशी उर्मटपणे वागतो. राजा खंडेराव जामीन आणि दंड भरून दाजीबाला सोडवून आणतात. एवढेच नव्हे तर त्याला प्रमुख कारभारी नियुक्त करतात. न्यायनिवाडा दाजीबाच्या हातात दिला जातो. दाजीबा अविवेकाने क्षुल्लक अपराधासाठी कठोर शिक्षा करतात. स्वामींच्या कानावर दाजीबाची सर्व हकीकत येते. Swami Samarth म्हणतात की दाजीबा आपल्या कर्माचे फळ भोगणार आणि त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवणाऱ्या राजालाही त्याचे फळ भोगावे लागणार. चोळप्पा राजाकडे जाऊन त्यांची भेट घेतात आणि राजाला सांगतात की प्रजा सुखी नाही, न्यायपदाधिकाऱ्यांमुळे प्रजा ही हैराण झालेली आहे. यावर राजा म्हणतो की आमचे रयतेवर पूर्ण लक्ष आहे, आम्ही योग्यच माणसाची नेमणूक केलेली आहे. असे सांगून राजा चोळप्पाचे बोलणे फेटाळून लावतात. एके दिवशी संस्थान जप्त करण्याबाबत इंग्रजांचा खलिता येतो. राजाला धक्का बसतो आणि तो स्वामींना शरण येतो. स्वामी त्याची चांगली हजेरी घेतात आणि म्हणतात की चुकीचा माणूस अटक झाल्यावर सावध होण्याऐवजी त्याला सोडवून बढती का देण्यात आली? दाजीबा आधीच मरकट, त्यावर बढतीचे मद्य प्यायला घातले, त्याचाच हा परिणाम आहे. प्रजेला खूपच सोसावे लागत आहे. यावर दाजीबा क्षमा मागतो. स्वामी सांगतात की तुला क्षमा नाही, तुला इंग्रज शिपाई पकडून नेतील. स्वामींचे वाक्य संपायचाच अवकाश असतो की इंग्रज शिपाई दाजीबाला अटक करतात.
राजा स्वामींची करुणा भागतात. स्वामी राजाला सांगतात की राजा, आपण गुरुपदेश मानला नाही, शेवटी आपल्या मनाचं केलं. कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये, सारासार विचार करून मगच निर्णय घ्यावा. राजा हा स्वामींसमोर नतमस्तक होतो. तर स्वामी भक्तांनो, ही कथा व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या कथामंथन या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणताही नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.